Audio Jungle. Audio Jungle.
Radhe Radhe हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. आपल्या सगळ्यांना हात खाली घ्यायला सांगितले होते का? विठ्ठल. माई बापा, आज लंकेची श्रीमंती किती होती बरं? या लंकेच्या श्रीमंतीचं वर्णन करताना तुकोबराने आम्हाला सांगितलं, लंके माझी घरे किती ते ऐका, सांग तसे संख्या जैसी तैसी. 5 लक्ष घरे पाषाणांची तेथे, 7 लक्ष विटबंदी, कोटी घरे काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची 7 कोटी. 5 लाख घरं दगडाची बांधलेली होती लंकेमध्ये, 7 लाख घरं विटेची बांधलेली होती, कोटी घरं काशाची तांब्याची बांधलेली होती आणि शुद्ध कांचनाची म्हणजे शुद्ध सोन्याची 7 कोटी घरं या लंकेमध्ये होती. माई बाप, एवढी श्रीमंती लंकेची होती, एवढी संपत्ती लंकेची होती. मग आता एवढ्या संपत्तीमध्ये जेवढी संपत्ती रावणाला मिळणार होती तेवढी संपत्ती भाव वाट्याप्रमाणे बिभीषणाला मिळणार.
होती. कारण बिभीषण रावणाचा बंधू आहे, भाव आहे माई बापा हो. जेवढी रावणाला मिळणार तेवढी बिभीषणाला मिळणार. पण लक्षात घ्या, बिभीषणानं सगळ्या संपत्तीचा त्याग केला आणि बिभीषण अनन्य भावानं प्रभू रामचंद्रांना शरण गेला. त्याचा परिणाम असा झाला की प्रभू रामचंद्रांनी बिभीषणाला चिरंजीवी पद तर दिलंच, म्हणजे ज्याचा कधी शेवट होत नाही, अंत होत नाही असं चिरंजीवी पद तर दिलंच, पण अख्ख्या लंकेचा राजा बनवून टाकला. ज्या संपत्तीची बिभीषणानं आशाच केली नव्हती ती सगळी संपत्ती देवानं बिभीषणाला देऊन टाकली. कशामुळं? तर बिभीषणानं संपत्तीचा त्याग करून बिभीषण अनन्य भावानं प्रभू रामचंद्राने शरण गेला आणि शरण गेलेल्याचा परिणाम प्रभूंनी सगळ्या संपत्तीचाच मालक करून टाकले. म्हणून आम्ही सुद्धा अनन्य भावानं भगवंताला शरण.